सर्वांना राम राम आणि जय श्रीराम मंडळी. बऱ्याच दिवसांनी तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन व्लॉगमध्ये.
बंद करू का?
त्याचं नाव आहे Aashish vibe check. नाव जरा युनिक आहे पण कंटेंट आपलं ओरिजिनल आहे. तर चला, वेळ जास्त टाइमपास न करता सुरू करूया आजच्या व्लॉगमध्ये.
दिसतोय ना मग.
तर तुम्हा सगळ्यांना माहितीच आहे की आता महालक्ष्मी पूजन चालू आहे सगळीकडे आणि आपण सुद्धा मागे थांबायचं नाही असं म्हणत आम्ही गेलो सरळ सरळ डायरेक्ट आजीकडे. त्यांच्याकडे महालक्ष्मी बसतात, तर आपण लागलो मखरच्या कामासाठी.
नको दूर बघू. मध्ये.
मी तर ऑलमोस्ट मखरचं काम संपलेलंच होतं.
अरे
आल्यावरती मी आणि मामानी गहन डिस्कशन करून कुठलं डेकोरेशन कुठे लावायचं यावरती चर्चा केली.
कशाची भाजी लावू?
तोपर्यंत आमचा नाश्तासुद्धा तयार झाला होता. नाश्ता संपूस तर मखरचं काम ऑलमोस्ट संपलेलंच होतं. तर आम्ही लागलो पुढच्या कामाला, जे की होतं बाहेर हळद आणि कुंकूचे छापे मारणे.
भैया ना का तुला काही है ना
तर ह्या होत्या मॅडम ज्यांच्या हाताने हळद कुंकूचे छापे मारायचे होते आणि आपला साईडला टाइमपास चालू होता. तर चला, वेळेचा टाइमपास न करता सुरू करा यांच्या छाप्यांसाठी.
माग माग हा लाव. हा शापा. तिकडून मार तसं दोन्ही. ए इकडं मार आधी, पाहू नको तिकडे तिकडे घे घोसळ हाताला.
येतोय का?
चला, जोपर्यंत ह्या मुली बाहेर हाताने छापे काढत आहेत तोपर्यंत आपण सर्वात महत्त्वाचं काम करूया, जे आहे महालक्ष्म्यांना आपण ज्या पेटीमध्ये मागच्या वर्षी भरून ठेवलं होतं त्या पेटीमधून आता वापस काढायचं.
ओके. वाह, अरे मेरा पहलवान, अरे मेरा पहलवान, पीछे कब खड़े करता रे पहलवान.
अगदी अलगद आरामात वरतून पेटी काढली.
महालक्ष्मी माता की जय. ओके.
आधी
बोला लक्ष्मी माता की जय. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल.
वाटू बसाय.
आजा आता आता आता
बस ती हाय तुमची. गणपती बाप्पा.
मोरया, मंगळमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. बटवून दे.
आता आले त्यावर पाठी बघा.
दुसरे मुकुट कशात आहे? त्याच्यात काय?
म्हणूनच म्हणले मी गणपती बाप्पा मोरया.
अच्छा, गणपती निघाला पहिले.
हो.
अरे वा.
हो, गणपती निघाला भैयाच्या हातून. भैयाच्या हातून गणपती निघाला म्हटलं.
पहिले ते बाई तिथं. ओके.
मला वाटलं देवीचे मुकुट आहे का ते?
नाही नाही, त्याच्या देवीचे पण आहे. डांबराच्या गोळ्याचा अजून वास येऊ लागला.
नाही काय अजून आहे ना.
नाही काय
समज
फॅन लावू का?
नाही, थांब.
इकडचं लाव, इकडचं.
यांना साखर ठेवू?
हा,
कुठे ठेवू?
हे तुला खुर्ची दे बस.
नाही आहे ना, तिला दिलं घेऊन.
तर आता महालक्ष्मीचे मुखवटे आपले खाली उतरून झालेले आहेत आणि आता त्यांची विधिवत पूजा चालू आहे आपल्या लाडक्या घरच्या लक्ष्मीने ताऊने.
हा खा.
व्यवस्थित ठेवा, गडबड करू नको.
तांब्यावर नको ठेवू, खाली ठेव.
देवाला म्हण मला चांगली बुद्धी द्या. अशा प्रकारे यांचे विधिवत पूजन झालेले आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या आपल्या महालक्ष्मी आहेत त्यांच्यासाठी ज्या साड्या आहेत त्या एकदा बघूयात आणि मग लागूया मेन कामासाठी, जे की आहेत महालक्ष्म्यांचे स्थापन आणि त्यांची सजावट. आता याला भरायचं. ठेवू कधी बाई तिथं. हा.
थोड्या वेळाने योच घेऊन टाकू.
काय?
हा, यांचा चहा घेऊन टाकू.
हा ठीक आहे, चाल.
ए ए ए बाजूला आहे का?
नऊवारी
अशी.
हा, देऊन दाखव मला देऊ.
तू?
थांब, त्याच्यात ठेवून भरावं लागेल.
हे तर माझ्या आईपेक्षा पण छोटी आहे.
पण तू माझ्यापेक्षा छोटी आहे.
नाही.
अजून एक आण ग्लास तरी आण.
काय? हा, अजून एक आहे.
स्टार्ट केले डायरेक्ट दर आडवा.
बाजूने सरक.
हे जवळून घे, दिसली पाहिजे भरताना.
हातात लावत मग तवा हातात लाव.
पूर्ण वरपर्यंत भरायचं आहे का?
हा. आता कोठ्यायला आहे ना,
आई, मी छोट्यांना भरेल.
हळू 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 वेळ.
याच्यामध्ये काय भरायचं?
मम्मी साईडला हो ना, तू व्हिडिओ देते.
तो साईडला.
याच्यामध्ये काय भरायचं?
हो, सुरू कर.
काना पुढं सर.
झालं, भरलं भरलं.
बस बस बस, खाली पडतं भैया हातातून.
कुठून उपसवायचंय?
भरलं काय? आई मला मशीनवरून प्यायची जाणं पीस काढावं लागेल.
नाही नाही, ते याच्यावर आहे, पप्यावर आहे, त्या पलंगावर आहे, पलंगावर.
बाहेर
एक पिल्लू दुसरं पिल्लू भरते.
काढून द्यायची. काढते, काढ. का डबल नाही करायची?
किती भरलं?
भर ना अजून त्याला मग.
ए यार, तसं तर भरणारच नाही ते.
भर.
उभा कर.
आई
तू कुठून भरणार आहे?
हे नाही निघत का वरचं?
नाही.
तसं ताईने ब्लाऊज केलाय.
ठीक आहे, भर मग याच्यातून.
काय?
जाऊ देऊ का? काय म्हणताय?
चिनूने घेतला का व्हिडिओ?
ही कोणती मोठी आहे का? मोठी आहे का?
आजी, या पिल्लूचं काय करायचं?
त्याच्यात तांदूळ भरायचे.
तांदूळ भरायचे, पण त्याला इकडचे.
अरे थांब, त्याला साडी घालू दे.
बस का आजी, आजी.
हा बस.
नाही ठेवायचं.
गाड्याचं
ए झालं झालं.
ए, व्हायला पाय नको ठेवू, हं.
ते पडन ते.
त्यांना पकडू वरती, ए.
झालं.
काय
झालं.
तिकडे कुठे घेऊन गेला?
अय तावडे.
हे दुकानचे आणले भरून.
सर बाजूला सरक ना ग बाई.
हे त्याला ज्ञान काय केलं बरं का? सकाळी साड्या नेसून घेतल्या आणि साज घालून घेतला ते याला.
सरक ना ग बाई, नुसतं नुसतं मध्ये मध्ये करते, सरक.
घरी.
झालं, पळा आता.
चला.
मध्ये येते.
नीट दे ना ग बाई.
नीटच जाते हा.
कसं ए
त्यांच्या बांगड्या घातल्या का?
निघत का नाही आजचे दिवस ते.
बांगड्या घाल.
काय येतं तुला?
बांगड्या घालायची, मी काय करेन?
शांत बस, शांत बस.
हा.
पिंद्याच्या ठेवतो थोडं पिना.
पिंड्याच्या
एक साईडनी एक ठेव, एक साईडनी एक.
नाही, हे
नाही.
आता वेगवेगळं एकच आहे ना हे?
एक नाही आहे.
बॅकग्राऊंडला बरं झालं, मस्त गाणं लागले एक. ए मम्मी, काही नाही.
ते याचं त्याला
मम्मी, घेऊ का ती चहा?
थांब थांब.
बंद कर, खाली ठेवतो.
चला आता मीरा घालूया साडीच्या. मीरा का नीऱ्या?
म मिऱ्याचा म.
उखाणा उखाणा उखाणा.
आजूबाजूच्या लोकांचे mahalaxmi agman झालं, बसणं पण झालं, आपलं अजून आवरच बाकी आहे.
कोण काम करतं सांगा बाई, आता बोला.
ऐ ऐ ऐ, गप ना जरा. नुसता एकदा बोंगा सुरू झाला की वॅ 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 चालूच राहतं.
काय म्हणताय?
ब्लाऊज पॅक केलं का विचारते मम्मी.
हो झालं.
ठीक आहे, नाही घालू.
नाही नाही काहीच नाही.
आज तू बरोबर आहे का?
आणि ते कैची आणि कैची
यांचं साडी नेसून होस तर तोपर्यंत आपण
मराठा आंदोलनासंदर्भातले आता सूत्रसंवाद हो हो
मेरा पूरा मेरा टेप.
पा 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 पा.
पाव का इकडं कालपासून ते
काय?
झालं आता फक्त दागिने लावले की झाले.
जास्त दागिने नाही एक एक आता छान.
ए मी मी ए मी
हिला लई घाई झाली आता.
का नाही थांबी आहे माझ्या हातात.
एवढं अर्जंट नाही, 2 मिनिटं.
थांब
एवढं अर्जंट नाही आहे, 2 मिनिटं.
आता दुसरा लाव केला तर.
आणि सुरगीचं नंतर
हे काय आता
हे मंगळसूत्र ताई बघा हो. ते ठीक आहे, जास्त आहे पूर्ण खाली येतोय. हे मंगळसूत्र सोन्याचं, ही ठुशी, हे डोरलं, हे आता न्यू अँटिक पीस आहे. हा पोहे हार आहे, हा लक्ष्मी हार आणि हे लॉंग मंगळसूत्र.
अगं नथ राहिली ना, नथ.
हे बुगडी.
टाईट करून घेताय का? आणि अशा प्रकारे आपली ज्येष्ठ गौरी सजून तयार झालेली आहे. आता फक्त काही फायनल टचअप्स बाकी आहेत आणि त्याच्यानंतर आपली पहिली
एवढीच फुलं सोयता 150 रुपये, 100 रुपये.
50 रुपयाला करतो.
म्हणजे आपली ज्येष्ठ गौरी स्थानापन्न होण्यासाठी तयार.
काल 60 रुपये सांगितला.
उद्या परत वाढेल.
बघा किती छान दिसते.
मी पहिल्यांदा आणले. हा,
चला घ्या चहा.
याला 50 रुपये घेतले, पुन्हा एक 50 रुपये घेतले फुलं.
मामी <laughs> मीच घेतोय.
महालक्ष्मी आले फुलं हाराला.
पुढच्या वेळेस कधी ते पॉलिश करून आण बाबू, मंगळसूत्र लयच काळे झाले.
काय
मंगळ तुम्हाला प्रॅक्टिस भारी हो.
मंगळसूत्र का दोरले का?
नाही मंगळ एखादी नशीबवान येईल फकीर आहे का?
काही आपलं. चला आता दुसरी वाली पटापट करून घेऊ, मोकळं करू यांना.
होईल भरपूर.
आता चलूया दुसऱ्या गौरीच्या स्थापनेसाठी. झालं का? बसवलं का?
हो, एकीला तयार करायचं आणि दुसरीच्या वेळेस दांडी मारायची का?
हा, कधी म्हटलं दांडी मार. आता काय
आता डोरलं.
हॅलो, नाही पावभाजी काय
तुम्हाला दागिन्यांचे नाव बायकोला वगैरे करायचं का पहिले का?
काही नाही.
एवढे घालेल का तुमची बायको?
सांगा ना तुम्ही.
एवढे घालेल का पण?
मॅगी मसाला लागतो का?
घालेल.
नाही.
बघा कशी दिसतीये.
छान.
काढा नजर आता.
ते पिणं आहे.
चला आता भरपूर वेळाच्या कसरतीनंतर आपली कनिष्ठ गौरा सजून स्थानापन्न होण्यासाठी तयार. आणि या ठिकाणी आपली कनिष्ठ गौरा स्थानापन्न झालेली आहे. जरा एकदा बघा किती मस्त दिसू लागले हे.
लय पोरं आली.
हलू नका. आता जोपर्यंत आमच्या मामीश्री ती ज्येष्ठ आणि कनिष्ठ गौराची स्थापना करत आहे तोपर्यंत आपण छोट्याशा गणपतीला थोडं सजवून दोन्ही गौरायांच्या मध्ये ठेवूया.
गणपतीचा कलर निघाला इकडून, कलर निघाला इकडून,
आहे नाही.
कलर निघाला.
कलर कलर.
थोडासा वेळ लागला गणपतीला साफ करण्यासाठी, पण सरते शेवटी चांगल्या प्रकारे साफ झालाच.
ते मला वाटतं काकू चिटकेली.
नाही, मागं कापूस चिटकेले, समोरून घे.
याला हळद का नाही लावली?
अरे रे, ते ते कळशील घालायचं ना ते.
पिल्ले छान दिसतंय मामी.
हळद का नाही घातली मग?
हा.
पिल्ले.
इकडे दे बाळा,
हळद का नाही घातली?
लावलं ना,
लहान मुलं क्यूट दिसत.
हळद हळद
ओलं कुंकू लावलं ना त्याला.
ए गप ना,
चप
नुसते भन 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 चालू आहे.
पळून
त्या आता इथं ठेवलं.
काय बघ आजी, काय बघ,
काय करते मी?
काय बघ,
आरतीच्या आधी दिवाबत्ती करावं लागेल ना.
दिवा लागू.
हा, आला आता खरा माल आला.
हे लागत का तुला?
हा लागतं लागतं.
आजी.
या बघा ना, व्हाईट लाडू, येल्लो लाडू,
दारावर नाही वळलं का?
व्हाईट लालू कुठे आहे? मला तो दाखवा पहिले.
व्हाईट लाडू पण कमी केले हा, मोजकेच, मोजक्या लोकांसाठी.
दारावर नाही वळलं.
हा ठीक आहे, मग मी घेऊन टाकतो ते सगळे.
गौरव.
हा भीम का लड्डू, चकली,
बरं बरं.
बरे, स्नॅक्सचं
वरती जागा आहे यावेळेस, वरती आहे ना?
करंजा.
होऊन जातं यावेळेस.
हा,
वरती कष्ट मोठी जागा आहे म्हणलं.
आता हे होईल ना.
स्नॅक्स.
मम्मी तुझ्या मांडीवर नाही बसेल यार मी.
स्नॅक्स.
थोडंसं पलीकडे सरक.
सरक ना माझी कपडे तू पुढे पण सरक.
अरे सगळे इथंच काय आले?
तिला सांगा ना आजी.
हा, ये.
नुसते भांडत राहते.
भैया कशा तोबडीवर निघाले येतं.
येऊ द्या ना मग, काय होत त्याला.
अर्ध अर्ध तेल आहे ना मारुतीला टाक आणि अर्ध
तुमची तर लई डेंजर डेंजर आलेले.
नका काय घेऊ.
तेल मसोबाला घेऊन जा. एक वात तिथंच ठेवून दे पुढं मारुती पशी.
चल तिथं.
ए जा पटकन, चल चल पटकन निघ
मसोबाला लावून या बरं.
चुप रे.
निघ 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 निघ.
एक वात तिथं ठेवा, दिवस टाका मोठ्या.
तुला मी बोलले खाल्ल्याशिवाय हे होत सरक.
तेच करते.
आजी, महालक्ष्मीपासून किती वर्ष झाले असतील?
काय माहित बाबा, मला कुठं ध्यान राहतंय.
सांगा ना, हिच्या जन्माच्या वेळी का त्याच्या जन्माच्या वेळी काही सांगा ना.
काल भाजी खाल्ली, जन्म गेल्म सगळे झाले होते.
आता मम्मीच्या लग्नात, त्याच्या मम्मीच्या लग्नाच्या कधी किती वर्ष पहिले ते विचार राहिलो.
या पोरी.
तरी 5-6 वर्ष पहिले नाही का ग?
म्हणजे यांच्या वर्ष झाले, लग्नाला झाले 30 वर्षे.
ते घर बांधायला किती वर्ष झाले ते?
30-35 वर्ष झाले असेल, 35 वर्ष.
हो, घर बांधलं.
आणि सुरुवातीला कशा बसवल्या होत्या महालक्ष्मी?
अशाच होत्या भाऊ. दगड गोळा कर कुठं, फळ्या गोळा कर कुठं, बांबू
बांबू.
विटा बांबू
लुगडं बांधा. बाबा दारू पिऊन या जाईन बांधा जाईन, दारू पिऊन या जाईन बांधा जाईन.
करत होते ना मग.
बरं, बसवल्यावर काही म्हटले नाही का?
हा
नाही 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 नाही, एवढं सामान आणून देत होते.
नाही,
आणि तेव्हापासून अखंड चालू आहे.
ते नंदूभाऊन मुखोटे घेऊन दिले ते आणि मामाने साड्या घेऊन दिल्या त्या.
हो मामा.
ते व्हाईट लाडू.
पण ते व्हाईट तर रव्याची ठीक आहे, आणि बेसनाचे नाही केलं मग ते बेसनाचे न करता ते पण रव्याचे केले काय पिवळे?
नाही उरल्या काही
ते येल्लो तुपामुळे येल्लो झाले ते.
वा. आणि हे पांढऱ्या तुपामुळे पांढरे झाले का?
हा, मग आम्ही व्हाईट तूप वापरलं व्हाईट
पोराला आहे का?
अरे येलो येलो
लाडूसाठी.
वर वर वर
येलो येलो म्हणजे गायचं तूप आणि कोणतं
पांढरं म्हणजे बकरीच.
बेसन पीठ
पांढरं म्हणजे म्हशीचं तूप.
बकरीचं नाही, म्हशीचं.
नाही, म्हशीचं तर काळं पाहिजे मग.
घाल पण नाही त्याला.
दूध पांढरं येतं म्हैस जरी काळी असली तरी.
माझं मठ बांधायचं म्हणजे तिथं कुठं बेड्याला, बस बेड्याला
कुठं? आम्हाला नाही सांगितलं हो.
मठ बांधायचं बस.
त्या मठाचे अधिपती मामा असणार आहे नंतर. खजिनदार मी घेतो.
भंडारा भंडारा देवाला जातो.
हो, ये घरी राहतील का?
हा?
अहो चला, आरतीची वेळ होत चालली मामी.
हे ना तुमच्या हातात ते गुळाचे खालचे ना,
चला
कोणती ठेवू?
ए फोकस,
गुळाचेच ठेवा. खालचे साखरेचे ते वरतून पाक
वरचे का?
मेरे पास फोकस करो.
ठेवा.
पाहुण्याला कोणते आवडते?
हाय.
पाहुण्याला ठेसा.
मन लाईक शेअर सबस्क्राईब.
चांगलं झालं बरं का.
लाइक, शेयर और सब्सक्राइब.
पीठ आणलं बरं.
प्लीज प्लीज म्हणना.
हे बघ हे मांडकुळ.
काय चीज
श्रीराम.
नाही खाते
प्लीज लाइक करो, शेयर करो और सब्सक्राइब करो हमारे आशु ब्लॉग्स चैनल को. जय श्री राम.
म्हणजे
काय?
राशी वरती
लवकर लवकर आवरा, आरतीची वेळ आहे.
राशावरती ते फराळाचं खाली.
नाही, ह्या वाट्या बसत्या ना,
कोणत्या वाट्या?
ह्या वाट्या.
ओ मामी, प्लेटीपेक्षा वाटा छोट्या नाही, यावरती ठेवून घ्या.
हा हा,
अहो ऐका माझं, वरची जागा आहे तेवढीच आहे, खालची तेवढीच आहे.
वाट्या काकू म्हणते वाट्या
तसं नाही म्हणत मी, वाट्यावर
पण वरती कसं आहे माहिती,
छोट्या ना.
मोकळ्या बसत्या ना.
हा.
वरती पिल्लांपाशी वाट्या व्यवस्थित बसतील आणि वरती जी गर्दी दिसतील तुम्हाला फराळाची ती खाली घेऊन टाका.
एक काम कर, ए इथून इथून सुरुवात.
नाही नाही, थांब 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 तू.
फराळ दाखव, फराळ दाखव.
हा,
ए दुर्वा दुर्वा.
गणपतीची तिकडे वरती ठेव.
ईशा.
खराब दुर्वा.
हे खराब झालेली.
अ अ ऐका ऐका.
अरे अरे
पूजेच्या आधीच खाऊ लागली तू व्हाईट लालू.
गोड नाही का? बरं असं कर, त्याला एक दे, मी अर्धा खातो. ए रुपू, रुपडा, रुपू,
माहिष्मती साम्राज्य. पाय काढ.
ए रुपू देऊ नये, चिनू एक आहे.
का ग तावडे, हे चमचे कशाला आणले याच्या सोबत?
मम्मीच बोलली.
मग हे चमचे काय आता वाढायचं काय इथं? हा तुम्ही काय म्हटले? काय म्हटले?
म्हणजे जेव्हापासून बस होता मला आठवतो असे मॅच कधीच झाला नाही मॅच.
कुठं ठेवून येऊ?
म्हणजे
आजी कसं करता?
हो, 2 मिनिटं.
आतू
अहो ते रांगोळीच काहीतरी सेंटर उकले तिचं.
आजूची बरं.
एक दिवस फक्त आजी म्हणजे थोडं बोलला तर सीधा रडायला लागली मम्मी.
रुपू माचीस दे बेटा.
मग 2-3 दिवस आजीशी बोलतच नव्हती. मग आता देव देव म्हणून बोलतीये.
नुसतं नुसत्या नुसत्या फिदी फिदी बोलणं चालू आहे, नुसतं तोंडाचा पट्टा शांतच नसतो की कधी पण.
हो खरं ना, खरं ना आजी?
तोंड चालूच.
हो की नाही? हो की नाही?
काका, आजी काय बोलणार आहे?
मी तुमच्या सोबत घाबरू नका तुम्ही.
<laughs> पाहायला
तुम्ही हो बोला, हो बोला फक्त तुम्ही.
मी कोणाला घाबरले नाही आता लोक. तुम्हाला काय घाबरणार आहे?
म्हणजे यांना यांना मी आम्हाला काही नाही.
त्यांना नाही ना कोणालाच नाही.
हो बोला मग. हो
बळजबरी कसं काय हो म्हणू?
म्हण ए ताऊ परत म्हण.
तुझ्या घरी. नाही नाही नाही, मी फक्त आजी येत होते, मी फक्त एवढे बोलले.
नाही नाही, त्या पोरीला काय म्हटली तू एकदा ते म्हण.
पण तू एकटं चुप. नाही
ए म्हण एकदा, म्हण म्हण, एकदाच म्हण, एकदाच म्हण प्लीज,
नाही.
ए भटक भवानी.
एकदाच म्हण.
बघा आजी येत होता, मी फक्त एवढे बोलले.
तुमरा चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनते नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. पीतांबर फणीवर बंदना, सरळ तोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा बाप्पा हे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय जय महागौरी, व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी.
का तिथं?
वासिनी सुरवर मुनिमाता, मुरहर वरदायिनी मुरहर प्रियकांता, कमलाकारे जठरी जन्मविला दाता,
सहस्रवदनी भूधर.
नपुरे गुणगाता. जय देवी जय देवी.